जशी कला आता डेव्हलप होत चालली आहे, जसं आपण अ, मॉडर्नायझेशनकडे जातोय, तसं त्याच्यामध्ये चेंजेस होत चाललेत.
हं. निश्चित. हं.
म्हणजे आता ट्रिक सीन्स आले वगैरे, असे काय बदल तुला जाणवत आहेत दशावतार कलेमध्ये होत आहेत?
हं, हं. दशावतार कलेमध्ये आता कसं आहे, कालाय तस्मै नमः हे जे एक ब्रीद वाक्य आहे, म्हणजे काळानुरूप आपण बदललं पाहिजे.
बरोबर. बरोबर.
पण काळानुरूप आपण कितीही जरी बदललो, तरी आपली परंपरा आपल्याला विसरायची नाही.
बरोबर.
मग या ज्या गोष्टी आहेत, ते पूर्णपणे भानावर ठेवून आपल्याला करायला पाहिजे आणि माझा दशावतार कलाकार त्या सगळ्या गोष्टीचं भान ठेवून करत असतो.
हं.
आतापर्यंत तुम्ही जर नाटकं वगैरे जर तुम्ही बघितलात ना, तर आपली परंपरा सोडून कुठचाही कलाकार वागत नाही.
हं, हं, हं.
म्हणजे कितीही आधुनिकतेकडे जग गेलं असलं तरीसुद्धा आपलं पुराण काय आहे?
हं.
आपली महाकाव्य आपल्याला काय सांगतायत?
हं.
आपले ग्रंथ आपल्याला काय सांगतायत? हे सगळं डोळ्यासमोर ठेवून माझा कलाकार आपली कला सादर करतोय.
हं, हं.
म्हणजे आधुनिकतेचा कितीही परिणाम झाला.
हं.
आता अ, म्हणजे अ, त्या दशावतारी नाटकामध्ये आता ट्रिक्सिनचा एखादा नाट्यप्रयोग आहे.
हं.
मग ते ट्रिक्सिन करण्यासाठी किंवा ते अ, ज्या बाहुल्या असतात, जे पुतळे असतात, ते सुद्धा तयार करण्यासाठी ते कलाकाराला किती मेहनत करावी लागते.
हं. हो.
ती पण एक त्याची वेगळी कला आहे. अशी कितीतरी म्हणजे पडद्यामागचे जे कलाकार आहेत, जे आपल्या ह्या कलेला एक वेगळं स्वरूप देतात आणि आपण ते मोठे-मोठे ट्रिक्सिन बघतो.
हं.
अ, आणि ती आधुनिकता जरी दशावतारी कलेमध्ये आली, तरीसुद्धा ट्रिक्सिन म्हणजे काय? तर एखादा प्रवेश त्याच्यामध्ये थोडाफार जिवंतपणा आणणं.
हं.
म्हणजे एरवी जे आपण दशावतार करतो, ते फक्त एक बाकडा असतो.
हं.
त्या बाकड्याला त्या अ, तेवढ्याच अ, आपण त्या रंगमंचाला आपण अरण्याचं रूप देतो, आपण राजदरबाराचं स्वरूप देतो, आपण एखादा पाणवठा समजतो, सगळ्या गोष्टी तिकडे.
हं. हं.
मग ट्रिक्सिन नाटकामध्ये काय करतात, की अ, तो जिवंतपणा मग अरण्याचा सीन असेल तर पाठी कुठेतरी एक पडदा असतो, जिकडे अ, नॅचरल ब्युटी किंवा न निसर्गाचं काहीतरी साहित्य आहे.
हां. हं, हं. हं, हं.
राजदरबार असेल तर मग ते सिंहासन असतं.
हं.
म्हणजे या छोट्या-छोट्या गोष्टी त्याच्यामध्ये ॲडिशन करून अ, ते म्हणजे तशी आधुनिकता वापरलेली आहे.
बरं.
पण आधुनिकता आली म्हणून परंपरा कुणी विसरलेलं नाही.
ओके. हं, हं, हं.